नमस्कार. खूपदा आपण घरात लहान मूल जन्माला आलं की जरा अतिच काळजी घेतो. अगदी घरातील फरशा डेटॉलने स्वच्छ धुतल्या जातात, बाळाचे कपडे डेटॉलमध्ये बुडवून धुतल्या जातात. एवढंच काय तर आता डेटॉल म्हणतंय की आंघोळीच्या पाण्यातही थोडंसं घाला. हे झालं डेटॉल बद्दल. अगदीच वेगवेगळ्या डेटॉल सारखे वेगवेगळे ब्रँड याच प्रकारचे ॲडव्हर्टायझिंग करताना आपण नॉर्मली बघत असतो. आणि लहान बाळांची काळजी घेत असताना अजून एक नवीन गोष्ट आता आपल्या घरांमध्ये येऊ घातलेली आहे, ती म्हणजे RO. तर या ROचं पाणी लहान बाळांना पाजणं योग्य की अयोग्य, या ROचं पाणी आपण पिणं योग्य की अयोग्य, या संदर्भाने हा व्हिडिओ मी आपल्या समोर घेऊन येत आहे. मी डॉक्टर महेश देशमुख, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया, ROचं पाणी पिणं योग्य आहे का? घरात लहान बाळ जन्माला आलं की जणू एखादा आनंदोत्सवच आपल्या घरामध्ये येत असतो. त्या लहान बाळाच्या पावलांसोबत आपल्या घरामध्ये खूप मोठ्या गोष्टी येत असतात. त्या मोठ्या गोष्टींमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे त्या बाळाची घेतल्या जाणारी काळजी. आणि या काळजीपोटी आपण खूप पॅनिक होऊन वेगवेगळ्या गोष्टी करताना दिसत असतो. आणि नेमकं याच आपल्या भावनिकतेचा फायदा मल्टीनॅशनल कंपन्या घेताना आपण बघत असतो. तर भारतामध्ये आता RO येऊ घातलेला आहे. आता त्या RO मध्ये कॉपर आलेलं आहे, चारकोल आलेलं आहे, या सगळ्या गोष्टींचा समाचार तर आपण घेणार आहोतच. पण सुरुवात करूया, हे ROचं पाणी पिणं योग्य आहे का? तर माझ्या मते ROचं पाणी पिणं अयोग्य आहे. अगदीच जिथे स्वच्छ पाणीच येऊ शकत नाही, अगदीच जिथे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून योग्य पाणीच येऊ शकत नाही, तिथे जर ROचा वापर होत असेल तर तो योग्य म्हणायला हरकत नाही. परंतु जिथे जिथे महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत स्वच्छ पाण्याचा पुरवठा करता त्या ठिकाणी ROचा वापर थोडासा अयोग्य ठरतो. त्याची कारणं बघूया. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती आहे आणि ही रोगप्रतिकारक शक्ती त्याच्या मेमरी बेस्ड काम करत असते. मेमरी बेस्ड काम करते म्हणजे कसं? समजा मी एक लहान बाळ आहे आणि मला माझ्या आयुष्याच्या सुरुवातीला वेगवेगळे पॅथोजन, पॅथोजन म्हणजे काय, आपल्याला आजारी पाडणारे ऑर्गॅनिझम्स, वेगवेगळे पॅथोजन जेव्हा आपल्या शरीरात जातात तेव्हा आपलं शरीर त्यांच्या विरुद्ध रोगप्रतिकारक शक्ती तयार करत असतं. आणि ही रोगप्रतिकारक शक्ती तयार करत असताना ते काही मेमरी सेल्स बनवत असतं आणि या मेमरी सेल्स आयुष्यभर आपल्या शरीरामध्ये असतात. त्यांचा कालावधी वेगवेगळा जरी असला तरी या मेमरी सेल्स आपल्या शरीरामध्ये असतात. आणि जेव्हा पुन्हा तसाच पॅथोजन, तोच पॅथोजन आपल्या शरीरामध्ये येतो तेव्हा या मेमरी सेल्सकडे ऑलरेडी त्याची मेमरी असल्यामुळे ते त्या पॅथोजनला संपवतात.
म्हणून आपण नॉर्मली ऑब्झर्व करत असतो की लहान मुलं सुरुवातीच्या काळामध्ये खूपदा आजारी पडतात, परंतु एका पर्टिक्युलर वयानंतर मुलं आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतं. त्याचं सगळ्यात मुख्य कारण हे आहे तर लहानपणापासून नॅचरली त्याच्याकडे जे जे पॅथोजन्स येतात किंवा आर्टिफिशियली लसींच्या माध्यमातून, वॅक्सिन्सच्या माध्यमातून आपण जे पॅथोजन त्यांना दिलेले असतात त्याच्या विरुद्धच्या मेमरीज त्याच्यासोबत असतात आणि म्हणून हे मुलं एका वयानंतर आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतं. आता भविष्यात जर आजारी पडायचं नसेल तर या मेमरीज आपल्यामध्ये तयार होणं अत्यंत जास्त महत्त्वाचं ठरतं. आणि मग या मेमरीज जर तयार व्हायच्या असतील तर त्या पॅथोजन सोबत इंटरॅक्ट होणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि जर समजा आपण या मेमरीजच जर बनवू दिल्या नाही तर आता RO काय सांगतंय की आम्ही सगळे पॅथोजन संपवतोय, सगळे बॅक्टेरिया, सगळे व्हायरस सगळं संपवतोय. म्हणजेच काय तर त्या पाण्यातून कुठलाही फॉरेन पॅथोजन किंवा बॅक्टेरिया आपल्या शरीरात जाणार नाही आणि तो जर गेला नाही तर त्याच्या विरुद्ध मेमरीजच आपल्यात बनणार नाही. म्हणून आजकाल 11वी 12वीच्या पुढच्या मुलांमध्ये एक समस्या आपल्याकडे खूप फोफावते, ती म्हणजे जेव्हा मुलं आपलं घर सोडून शिक्षणाला बाहेर जातात तेव्हा मुलांची सगळ्यात मोठी कंप्लेंट ही असते, मेसवरचं जेवण पचत नाही, सारखं पोट खराब होतंय, जेवणामध्ये त्रास होतोय. ह्या सगळ्या गोष्टी का होत आहे तर आपण लहानपणी त्या मुलांमध्ये मेमरी बनवू दिल्या नाही आणि म्हणून त्या मुलांना आता त्रास होतोय. तर लहान वय हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं वय असतं. अगदीच त्यासाठी तुम्ही कुठल्या तरी नाल्याच्या जवळचं पाणी प्या हे मी कधीही सजेस्ट करणार नाही, परंतु जिथे स्वच्छ पाणी येतं तिथे RO ऐवजी ते स्वच्छ पाणी घेणं अत्यंत जास्त महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर जर आपल्या घरात लहान बाळ असेल, आजारी असेल तर त्यावेळेला आपण ROचं किंवा उकळलेलं पाणी त्याला नक्की द्या, परंतु गरज नसेल त्यावेळेला या गोष्टींचा अतिवापर त्या बाळाच्या आयुष्यासाठी, भविष्यासाठी हा घातक ठरू शकतो. जर मित्रांनो आपण आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला अभ्यासपूर्ण, माहितीपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी.